शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. गवार 3500 ते 13,000 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी गवारीला किमान दर 3500 ते कमाल दर 13,000 रुपयाचा दर मिळाला. धरणांनी जानेवारी महिन्यातच गाठला तळ. गतवर्षीपेक्षा 25 टक्क्यांनी पाणीसाठा कमी. भीषण पाणी टंचाईची शक्यता. इंदापूर कृषी महोत्सवाचे आज होणार उद्घाटन. इंदापूर कृषी महोत्सव बाजार समितीच्या वतीने आयोजित इंदापूर कृषी महोत्सव 2024चे आज उद्घाटन झाले असून ते 28 जानेवारीपर्यंत चालेल. राज्यात गारठा कायम. राज्यात अंशतः ढगाळ हवामान असले तरीसुद्धा राज्यात किमान तापमानात घट झाल्याचे दिसून येत आहे. पारा घसरल्याने उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी वाढली आहे. कापूस वेचणीत मजुरांची टंचाई. बाजारात मिळतोय कमी दर, शेतकरी वैतागले. जळगाव जिल्ह्यात 10-26-26चा तुटवडा. रब्बीतही शेतकऱ्यांची वणवण. विक्रेत्यांकडून लिंकिंग सुरू. निफाडमध्ये थंडीचा कडाडा. पारा 6.4 अंशांवर. पिकांना फटका बसण्याची शक्यता. खानदेशात पपई आवक स्थिर. जागेवर किंवा शिवार खरेदीत प्रति किलो 3 ते 4 रुपयाचा दर. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. तुरीला मिळतोय तुफान भाव. हिंगोली जिल्ह्यात प्रति क्विंटल 10,300 रुपयापर्यंत मिळाला भाव. तर बीड जिल्ह्यात सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त दर 4600 रुपये. सोयाबीन पिकाचे बाजारभावात सतत घसरण. कापूस पिकाला हमीभावापेक्षाही कमी दर. अमरावती जिल्ह्यामध्ये कमीत कमी दर 6600 रुपये तर जास्तीत जास्त दर 6700 रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि आपल्या जिल्ह्याच्या बातम्या व्हिडिओमध्ये सामील करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.